पावसाळ्यात दरवाजे फुगून घट्ट झाले असतील तर करा हे उपाय, दरवाजे होतील मोकळे. फक्त 2 रुपयाच्या खर्चात पावसाळ्यात फुगलेला दरवाजा अगदी मोकळा होऊन जाईल. पावसाळ्यात आर्द्रतेमुळे लाकडी दरवाजे फुगतात आणि ते त्या चौकटीत बसत नाही. अगदी जोर देऊन दाबून बसवावे लागतात, उघडावे लागतात. मग याच प्रॉब्लेमवर एक असा घरगुती उपाय सांगतोय की जो फक्त 2 ते 5 रुपयाच्या खर्चामध्ये होऊन जाईल आणि ज्याने तुमचा दरवाजा कधीच फुगणार नाही आणि फुगलेला दरवाजा मोकळा होऊन जाईल. पावसाळ्यात दरवाजा फुगणं ही सगळ्यात मोठी समस्या आहे, ज्यामुळे दरवाजा उघडताना किंवा लावत असताना बराच जोर लावावा लागतो. मग यावेळा प्रत्येक वेळेस कार्पेंटरला बोलून तो दरवाजा घासून घेणं हे परवडतही नाही आणि ज्यावेळेस उन्हाळ्यामध्ये तो दरवाजा पूर्ववत होतो त्यावेळेस तो दरवाजामध्ये गॅप तयार होतो. म्हणूनच आम्ही घरगुती 5 उपाय तुम्हाला सांगणार आहे की जे मात्र 2 ते 5 रुपयाच्या खर्चामध्ये तुम्ही घरच्या घरी करू शकता आणि उन्हाळ्यात तुमचा फुगलेला दरवाजा अगदी बारीक करू शकता आणि जो उघडायला किंवा लावायला तुम्हाला कुठला जोर लावायची गरज नाही. बाहेर धो-धो पाऊस कोसळतोय, तुम्ही घरात गरमागरम चहा आणि भजीचा आनंद घेताय, पण अचानक तुम्हाला बाहेर जायचंय आणि मुख्य दरवाजा जर जाम झाला असेल, तुम्ही तो ढकलताय, ओढताय, सगळी शक्ती पणाला लावताय, पण दरवाजा हलायला तयार होत नाही. हे तुमच्यासोबत कधी झालंय का? तर हो, पुढचे 10 मिनिटं तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहे, कारण की तुमच्यासाठी आम्ही व्हिडिओमध्ये 5 असे उपाय सांगणार आहे की ज्यापैकी 5 नंबरचा उपाय जर तुम्ही केला तर तुमचा दरवाजा मोकळा होईल, कधीच फुगणार नाही. विचार करा, जर आम्ही तुम्हाला सांगितलं की तुमच्या स्वयंपाकघरात असणाऱ्या 4 ते 5 वस्तू अशा आहे की ज्या फक्त 2 रुपयाच्या खर्चामध्ये तुमच्या दरवाजाची समस्या कायमची सोडू शकता. होय, फक्त 5 रुपयाच्या खर्चात हा प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह करणार आहोत. विश्वास बसत नसेल तर हा व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पाहायचा आहे. आज आपण दरवाजा फुगण्यामागचं खरं कारण आणि त्यावरचे 5 प्रभावी रामबाण उपाय आपण जाणून घेणार आहोत. यातला 5वा उपाय सगळ्यात जालिम आहे. या समस्येकडे दुर्लक्ष करणं म्हणजे त्रास सहन करणं नाही. यामुळे तुमचे महागडे दरवाजे खराब होऊ शकतात, त्यामुळे त्याला बुरशी लागू शकते, घराच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. त्यामुळे सर्वात मोठी चूक जी लोक करतात ती म्हणजे सुताराला बोलून दरवाजा घासून घेणं. असं का करू नये? कारण उन्हाळ्यात जेव्हा लाकूड अंकुचन पावतं तेव्हा दरवाजा चौकटीमध्ये एक मोठी फट निर्माण होते, ती दिसायला खराब असते आणि सुरक्षिततेसाठी योग्य असते. म्हणून आज आपण या समस्येच्या मुळाशी जाऊया. विचार करा की तुमचा लाकडी दरवाजा एका स्पंज सारखा आहे. जसा स्पंज पाणी शोषून घेतो तसंच लाकूड हवेतील आर्द्रता म्हणजे हवेतील बाष्प शोषून घेतं आणि फुगतं. पावसाळ्यात हवेत आर्द्रतेचं प्रमाण प्रचंड वाढलेलं असतं, त्यामुळे दरवाजावर थेट पाणी जरी नाही पडलं तरी तो हवामानातील दमटपणामुळे फुगतो आणि हेच तुमच्या दरवाजा फुगण्यामागचं खरं विज्ञान. एक मोठा गैरसमज असा आहे की फक्त थेट पावसात भिजणारे दरवाजे फुगतात, पण हे पूर्णपणे चुकीचं आहे. तुमचा आतमधला इंटरनल दरवाजा जरी पूर्ण लाकडाचा असेल तर तो देखील फुगत असतो, हे तुम्ही पाहिलं असेल. आता मग म्हणूनच या सगळ्यात भयंकर शत्रूशी सामना कसा करायचा, फुगलेला दरवाजा बारीक कसा करायचा किंवा दरवाजा फुगू नये म्हणूनच काय उपाय करायचा, तर या संदर्भातले 5 महत्त्वाचे उपाय आपण सांगतोय. यातले सगळे उपाय प्रभावी आहेत, पण 5 नंबरचा उपाय हा सगळ्यात जास्त प्रभावी आहे. 4 उपाय करून जरी तुमचा दरवाजा जर बारीक झाला नाही तर 5वा उपाय 100% तुमचा दरवाजा फुगण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार आहे. पहिला उपाय आहे तेलाचं सुरक्षा कवच. एक असा प्रतिबंधात्मक उपाय जो तुम्ही पावसाळा सुरू होण्याआधी किंवा पावसाळ्याची थोडी उघडीप झाल्यावर करू शकता. आता अर्थात जर पावसाळा सुरू झालाय आणि दरवाजा तुमचा भिजत असेल तर पहिला उपाय तुमच्यासाठी नाही, तुमच्यासाठी 2 क्रमांकाचा उपाय आहे. पण जर तुमच्याकडे पाऊस थांबला असेल, थोडंसं ऊन पडत असेल तर काय करायचं आहे, तुम्ही तेल घ्यायचं आहे. आता तेल कुठलं घ्यायचं आहे तर तेल एक विशेष प्रकारचं तेल तुम्हाला लागणार आहे. आता यामध्ये तुम्ही जास्तीत जास्त करून मोहरीचं तेल जर त्या ठिकाणी वापरलं तर ते अगदी चांगलं असणार आहे. मोहरीचं तेल मार्केटमधून घेऊन या किंवा एरंडेल तेल जरी तुम्हाला मार्केटमध्ये मिळालं, या दोनपैकी एक तेल जरी त्या ठिकाणी चालणार आहे. पूर्णतः लेप जो आहे तर तो दरवाजावर तुम्ही मारून टाकायचा आहे. आता सगळ्यात आधी तुमचा दरवाजा ओला असेल तर तो एखाद्या सुक्या स्वच्छ कापडाने पुसून घ्या आणि दरवाजात कुठलाही ओलावा राहता कामा नये याची काळजी घ्या. आणि त्यानंतर या एक कापसाचा बोळा घ्या, कापसाचा बोळा तेलात बुडवा आणि दरवाजांच्या कडांना विशेषतः वरच्या खालच्या बाजूला जिथं लाकूड उघडं असतं तिथं व्यवस्थित लावा. ज्या बाजूने पावसाचं पाणी येतं त्या बाजूने पूर्ण दरवाजा तेल लावलं तरी चालेल. हे तेल पाण्याला लाकडात शिरण्यापासून रोखतं. ज्या दरवाजावर थेट ऊन येतं तिथे तेल संध्याकाळच्या वेळी लावा, त्यामुळे तेल लाकडात मुरण्यासाठी पूर्ण रात्र मिळेल आणि ते जास्त काळ टिकेल. हा सोपा उपाय तुमच्या दरवाजासाठी सुरक्षा कवचासारखं काम करेल. पण हा उपाय कोणासाठी, पावसाळा सुरू होण्यासाठी आधी हा उपाय करायचा असतो किंवा जिथे पावसाचा बराच गॅप पडलेला आहे तिथे. आता दुसरा उपाय जिथे चालू पाऊस आहे, प्रचंड पाऊस सुरू आहे अशा लोकांसाठी. तिसरा, चौथा आणि पाचवा उपाय तर असा आहे की जो तुमचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करेल. आता अशा उपायाकडे वळूया जो तुमच्या दरवाजाचं संरक्षण करणार नाही पण दरवाजाला एक नवीन चमक, नवीन नवीन फिनिश देईल. हार्डवेअरच्या दुकानात दरवाजासाठी खास वॅक्स किंवा वॉटरप्रूफ पॉलिश मिळत असते, पण दुकानदार तुम्हाला महागड्या वस्तू विकण्याचा प्रयत्न करू शकतात. तुम्ही फक्त वूड वॅक्स किंवा वॉटर रिपेलंट वूड पॉलिश मागा. हे वॅक्स किंवा पॉलिश पाण्याला दरवाजापासून दूर ठेवतं. ते लावल्यामुळे दरवाजावर पाणी टिकलं तरी ते आत मुरत नाही. ही पॉलिश साधारणपणे 50 ते 100 रुपयापर्यंत सहज मिळते. एकदा लावल्यावर संपूर्ण पावसाळभर टिकते. आता हे कसं लावायचं, एक मऊ कापड घ्या, त्याला थोडंसं वॅक्स लावून दरवाजावर गोलाकार फिरवा. जास्त जोर लावू नका, एक पातळ एक समान थर लावा. यामुळे दरवाजा सुरक्षित राहीलच, पण त्याला एक सुंदर चमक देखील येईल. आता 2 नंबरचा उपाय हा व्यवस्थित आहे, खूप चांगला आहे, पण यामध्ये कदाचित 50 ते 100 रुपयाचा खर्च येतो. मग यासाठीच आहे तिसरा अत्यंत प्रभावी, जो तुमच्या घरात नक्कीच सापडेल. 2 रुपयाच्या वस्तूमध्ये हा उपाय होतो तिसरा, ज्यामध्ये लागते फक्त एक मेणबत्ती. होय, एक मेणबत्ती तुमच्या सगळ्या दरवाजाचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकते. आता तुम्हाला कदाचित असं वाटेल की यांनी काय होईल, पण तुम्ही हा उपाय शेवटपर्यंत ऐका, कारण की 5 नंबरचा उपाय हा सगळ्या उपायांचा बाप आहे. कारण की या चारही उपायाने काही नाही झालं तरी पाचवा उपायाने 100% तुमचा रिझल्ट येणार आहे. आता बा यामध्ये काय करायचं आहे तुम्हाला, एक मेणबत्ती घ्या, एक मेणबत्तीच्या कडा चौकटीला घासा, त्या कडांवर थेट घासा. मेणाचा एक अदृश्य थर त्या कडांवर बसेल आणि घर्षण कमी होईल. दरवाजा सहज उघड बंद होईल. आता दुसरी प्रभाव थोडीशी थोडीशी पद्धत याची वेगळी आहे मेणबत्तीची. तुम्ही काय करा, मेणबत्तीचा एका वाटीमध्ये चुरा करा, त्यात थोडंसं खोबरेल तेल घालून ते मंद आचेवर गरम करा. मेण वितळल्यानंतर त्याचं एक मिश्रण तयार होईल आणि हे मिश्रण थंड झाल्यानंतर दरवाजाच्या कडांना बाहेरच्या बाजूला लावा. हे मिश्रण म्हणजे एक उत्तम प्रतीचं वॉटरप्रूफिंग आहे. हे लावल्यानंतर दरवाजावर पाणी थांबणार नाही, आत मुरणार नाही, दरवाजा फुगण्याचा तर प्रश्नच येणार नाही. विशेषतः दरवाजाचा खालचा भाग जो जमिनीच्या संपर्कात असतो तिथे हे मिश्रण नक्की लावा. आता विचार करा, तुमचा दरवाजा फक्त घट्टच नाही तर उघडताना करकर असा भावना आवाज करतोय, तर चौथा उपाय यावेळी दोन्ही समस्येवर मात करेल. दरवाजा फुगल्याने त्याच्या बिजागऱ्यावर आणि त्याच्या स्क्रूवर प्रचंड दाब येतो, त्यामुळे त्याला वंगणाची किंवा लुब्रिकेशनची गरज असते. इथे मोहरीचं तेल कामी येतं. मोहरीच्या तेलात असे काही गुणधर्म आहे जे लाकडात सहज मुरतात आणि घर्षण कमी करतात. एका कापसाच्या बोळ्यावर मोहरीचं तेल घ्या, दरवाजाच्या सर्व हिंजेस आणि जॉईंट्समध्ये लावा. एक खरा फरक तुम्हाला तेव्हा पडेल जेव्हा तेल दरवाजाच्या कडांना लावेल, जिथे तो चौकटीला चिटकतो. यामुळे गुळगुळीत थर तयार होतो आणि आवाजही मंद होतो. तुमच्या बिजागरीचा एखादा स्क्रू गंजला आहे का, त्यावर मोहरीच्या तेलाचा एक थेंब टाका आणि काही वेळाने तो सहज निघेल. हा उपाय केवळ दरवाजा नाही, खिडकी, लाकडी कपाटासाठी देखील महत्त्वाचा आहे. आता आलो होतो आपण शेवटच्या आणि सर्वात महत्त्वाच्या उपायाकडे. हा उपाय नसून एक सवय आहे, एक काळजी आहे. तुम्ही जर ही चूक करत असाल तर वरचे चारही उपाय निष्फळ ठरू शकतात. मला खात्री आहे 90% लोक नकळत पण ही चूक करतात. तुमचा दरवाजाचा सगळ्यात मोठा शत्रू आहे तो म्हणजे ओला फडका. तुम्ही बरोबर ऐकलं, घरची साफसफाई करताना बऱ्याचशा महिला ओल्या फडक्याने दरवाजा पुसतात आणि यामुळेच पाणी जे आहे तर त्या दरवाजामध्ये मुरायला सुरुवात होतं. मग तो दरवाजा किती महागडा असू द्या, किती कॉस्टली असू द्या, लॅमिनेटेड सागवानी कोणताही असू द्या, ओल्या फडक्याने पुसल्यास तो हळूहळू दररोज थोडं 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 पाणी त्याच्यामध्ये शोषून घेतो आणि अक्षरशः काही लोकांचे दरवाजे उन्हाळ्यात देखील फुगतात. बऱ्याच वेळा पावसाळ्यामध्ये थोडा पाऊस येऊन गेला, थोडी धूळ लागली की महिलांना एक सवय असते, घ्यायचा फडका, बुडवायचा पाण्यामध्ये आणि पुसायचं. तर हीच सवय अतिशय घातक असते आणि याच सवयीमुळे दरवाजे फुगत असतात. तर ही सवय जी आहे तर ही बदलणं गरजेचं आहे. तुम्हाला जर धुळीचे डाग काढायचे असतील तर तुम्ही मोकळा जो सुती सुक्या कपड्याने ती धूळ झटकून घेणं ही सगळ्यात चांगली सवय आहे. किंवा काही लिक्विड येतात जसे की कॉलिन किंवा इतरही काही लिक्विड येतात, तर त्या लिक्विडने जर धुतलं तर ते लिक्विडचे इव्हॅपोरेट होऊन जातात, ते त्याच्यामध्ये शोषले न जाता ते हवेमध्ये उडून जातात, जेणेकरून दरवाजाची साईज फुगत नाही. आणि हीच ती भयंकर सवय आहे की जिच्यामुळे दरवाजा फुगत असतो. ही सवय जर बदलली तर कुठलाच उपाय करायची गरज नाही. तर अशाच पद्धतीनं तुम्ही उपाय करून पहा, तुमचा काय रिझल्ट येतो नक्कीच कमेंटच्या माध्यमातून कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.